अ, नमस्कार, मी माऊली फराटे. अ, आपल्या ग्रामस्थांच्या ज्या वारंवार मागणीला जे यश आलेलं आहे, अ, हायस्कूल शाळेपाशी आणि जिल्हा परिषद शाळा, अ, या दोन्ही शाळा जवळजवळ असल्याने आणि रस्त्याच्या कडेला असल्यामुळे लहान मुलं अ, जाणं येणं आणि गाड्यांचं प्रमाण वाढले, तर त्या गाड्यांच्या अ, लहान मुलं बी अल्पवयीन मुलं जरा गाडी जास्त चालवावं लागतात आणि मग ते काही अ, असं पाहत नाही की नियम नियमावली काय वगैरे काय, एकदम स्पीडनी गाड्या चालवणं, वाकड्या तिकडे गाड्या चालवणं आणि मग शाळेपाशी गतिरोधक नसल्यामुळे ते मुलांना शाळेतल्या मुलांना अडचण यायची. मग त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी वारंवार मागणी केली गतिरोधकची, त्या मागणीला आज यश आलेलं आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतनी मोठा सहभाग दाखवला. आमचे फटाले, औदुंबर फटाले, त्यांनी बऱ्याच वेळा बातम्या दिल्या, वारंवार बातम्या देऊन ते आज त्याला हे मिळालं आहे. परंतु आज या ठिकाणी एकच गतिरोधक झालेला आहे, अजून दोन तीन ठिकाणी गतिरोधक आपल्याला पाहिजे.
आपल्याला कुठे कुठे गतिरोधकची आवश्यकता आहे सामाजिकदृष्ट्या?
आपल्याला अजून हा या ठिकाणी एक गतिरोधक अजून आणि माऊली मंदिरच्या तिथं फराटवाडीकडून ह्या सिमेंट रोडला जॉईन होणारा रस्ता, वडगाव काशी रोड, हा त्या ठिकाणी, आणि कानगाववरून परत ह्या रोडला जॉईन होणारा रस्ता, हा त्या रस्त्याला,
हा, या ठिकाणी एक, माऊली मंदिरापाशी एक, त्या ठिकाणी एक, बंधाऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्याला एक. अतिशय रास्त आपली मागणी आहे आणि यासाठी आमचा पाठपुरावा राहील व पुढील गतिरोधक होईपर्यंत आम्ही आमचं काम करत राहू आणि आपला सामाजिकदृष्ट्या जो विषय खूप चांगला आहे.
हा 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 तुमचं फटाले सर, तुमचं सुद्धा अभिनंदन खूप खूप, कारण तुम्ही बऱ्याच वेळा सामाजिक प्रश्नाला हात घालता आणि हा जनजागृती करता.
जनजागृती कर.
त्या जनजागृतीने तुमच्या बऱ्या बऱ्याचशा लोकांना फरक पडलेला आहे. तुम्ही जे वारंवार म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्ही सहभाग घेता आणि म्हणजे बे बेधडक घेता, बिनधास्तपणे मांडता, लोकांना थोडा त्याचा हे वाटतं, म्हणजे नाही का संकोच वाटतो थोडा, पण परंतु तुम्ही जे मांडता ते बरोबरच मांडता मुद्दे. आणि त्या आज त्या अनुषंगाने आज इथं गतिरोधक पडलेला आहे. पण माझी विनंती अजून दोन तीन ठिकाणी गतिरोधक पडले पाहिजेत.
नक्की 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 आपला हा सर्वत्र सामाजिकदृष्ट्या जी मागणी आहे ही वरिष्ठ कार्यालयाकडे जबाबदारी ज्याची आहे त्या विभागाकडे नक्की ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा नक्की करू.
हां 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 आणि अजून माझं म्हणणं आहे, अजून हा एक गतिरोधक आहे, ह्या ग ह्या ग ह्या गतिरोधक सारखा अजून दोन तीन गतिरोधक दोन तीन ठिकाणी पाहिजे.
हा या ठिकाणी सुद्धा एक.
आपल्या हायस्कूल शाळेतली मुलं आहेत, जिल्हा परिषदेची मुलं आहेत, आणि वा वाहनांचं वाढतं प्रमाण. आज या
बरं, लहान मुलांचे अपघात होण्याचे याबाबत काय सांगाल?
लहान मुलं, अल्पवयीन मुलांना जे गाडी आपण म्हणजे पालक लोक गाड्या चालवून देतात ते शंभर टक्के चुकीचंच आहे, कारण त्या मुलांना कसलाच अनुभव नसतो. म्हणजे जे गाडी चालवण्याचे रूल्स असतात, नियम असतात, त्यासाठी मुलं ते फॉलो कधी करत नाहीत ते, कारण मुलांना माहितीच नसतं, पालकांनाच माहिती नसतं तर मुलांना कधी माहिती होतं.
मग ते गाड्या देणं चुकीचं आहे पालकांनी. आणि असे आपण आपल्या भागात प्रकार बघितलेले आहेत, किती ॲक्सिडेंट झालेले आहेत आपल्या इथं मांडवगडमध्ये लहान हां हा जीव खूप जणांना जीव गमवावा लागलेला आहे.
काहींना जीव गमावा लागलेला आहे, काहींना जीव गमावा लागलेला आहे.
आपण स्वतः आपण बी पाहिलेले तुमच्या माध्यमातून, जवळ जवळपास सगळीकडे झालेले आहे.
अजून काय सांगायचं आहे का आपणास?
अं, नाही, ठीक आहे आता. ओके,
ओके, खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.
चालते.